मी नेहमी स्वतःला सांगायचे की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, जे माझ्या घरात कोणीच केलं नसेल, ज्यात मला आनंद मिळेल, जिथे संघर्ष करताना मला त्या संघर्षाचा त्रास होणार नाही. अगदी शून्यापासून ते आत्तापर्यंत खूप लहान मोठ्या संघर्षांना तोंड देत इथवर येऊ शकले. आपल्या घरात कोणीही न निवडलेलं क्षेत्र जेव्हा आपण निवडतो, त्यावेळेला त्याचा अभ्यास करणं, कामाचं स्वरूप जाणून घेणं, कामाची पद्धत शिकण्यातच वर्ष निघून जातात. अनेक चॅलेंजेस येतात. रोज एक नवं आव्हान असतं. पण तिथे टिकून राहण्याची खूप गरज असते. बऱ्याचदा स्वतःवरचा विश्वास डगमगतो, मार्ग सापडेनासा होतो, मदतीचा हात नसतो, एकटेपणा जाणवतो. प्रत्येक जण आपापल्या व्यापात असतो. आपल्यासाठी आपल्याला शिकवणारं, सांगणारं कोणीच नसतं. पण तरीही आपण सातत्य सोडत नाही, आपण थांबत नाही. भलेही वेग कमी होतो, पण आपण किमान चालत राहतो आणि आपला हा न थांबण्याचा निर्णयच आपल्याला यश मिळवून देतो. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की स्वप्न बघा, कारण ती पूर्ण होतात. आपण ना स्वप्न बघायला घाबरतो, कारण आपल्याला असं वाटतं की ती कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. आणि इथेच आपण चुकतो. मोठी स्वप्न बघणं, आवाक्या बाहेर जाऊन स्वप्न बघणं चुकीचं नाहीये, पण त्या स्वप्नांवर अविश्वास दाखवणं चुकीचं आहे. पूर्ण विश्वासाने एक स्वप्न बघा आणि त्या स्वप्नाकडे एक पाऊल उचला. तुमचा प्रवास त्या दिशेने सुरू करा. वेळ लागेल, कधी पटकनही स्वप्नपूर्ती होईल, पण या प्रवासाचा आनंद घ्या, कारण तो आनंद जास्त महत्त्वाचा आहे. अनेक गोष्टींचा पाठलाग करण्यात आपण अनेक वर्ष वाया घालवतो आणि वर्षांमागे आयुष्यही निघून जात असतं, पण याची आपल्याला कल्पना नसते. जसजसं आपलं वय वाढत जातं ना, तसतसं आपल्याला हे जग कळायला लागतं. आपल्या आजूबाजूची माणसं आपल्याला जज करायला लागतात. सतत आपल्या वागणुकीवरून अ, आपलं परीक्षण करायला लागतात. आपल्या बोलण्यावरून आपल्याला जज करायला लागतात. आणि अशामध्ये ना आपला आनंद कमी होणं किंवा मग आपली स्वप्न पूर्ण न होणं किंवा ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण कोणते प्रयत्न न करणं, हे असं घडूच शकतं. पण हे असं न घडू देता आपण ना स्वतःसाठी थांबलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. जेव्हा कोणीच आपल्यासाठी नसेल त्यावेळेला आपण आपले असतो आणि आपण काय करू शकतो हे आपल्याला छान माहिती असतं.
कोणीही आपल्याला काहीही लेबल लावून जरी जात असेल ना, तरी देखील आपण कोण आहोत आणि आपण काय वागतोय, आपण काय करतोय, आपण आपल्यासाठी, आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी किती जीवाच्या आकांताने प्रयत्न केलेले असतात, करत असतो, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे कोणीतरी काहीतरी म्हटलं म्हणून स्वतःच्या कपॅबिलिटीवरती कधीही आपण अविश्वास नाही दाखवला पाहिजे. कारण हाच अविश्वास आपल्याला आपल्या स्वप्नांपासून लांब ठेवतोय, आपल्याला त्यांच्याकडे जाताना रोखतोय. कितीही काहीही झालं तरी सोडून द्यायचं नाहीये. आपले प्रयत्न, आपली स्वप्न आणि स्वप्न बघणं, स्वतःला एका वेगळ्या उंचीवरती बघणं सोडून द्यायचं नाहीये. आपण ते करू शकणार आहोत, आपण करू शकतोय, आपण खूप प्रयत्न करतोय, याच्यावरती विश्वास ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. हो, आपल्याला मदत करणारं कोणी नसणार आहे, आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहणारं कोणी नसणार आहे. असं होऊ शकतं, बऱ्याचदा असं होऊ शकतं. आपल्याला मागे खेचणारे लोक खूप असणार आहेत किंवा आपलं कौतुक करणारं, आपलं कौतुक करणारं, आपल्याला योग्य तो आदर देणारं असं जरी कोणी नसेल तरी देखील आपल्याला अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असताना स्वतःकडे आणि स्वतःच्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करायचं नाहीये. स्वप्न बघण्याची क्षमता का कमी होते? ज्या वेळेला आपल्याबद्दल लोक काय म्हणतात याचा आपण जास्त विचार करतो, ते आपण मनावर घेतो. ते मनावर न घेता आपण कोण आहोत आणि आपण आजपर्यंत काय-काय केलेलं आहे याचं समाधान जास्त असावं असं मला वाटतं. कोणीतरी आपल्याला काहीतरी म्हणू शकतं की नाही, तू एवढं केलेलंच नाहीयेस. ठीक आहे, पण जेव्हा आपल्या मनामध्ये समाधान असतं की नाही, आपण भरपूर प्रयत्न केलेले आहेत, त्यावेळेला आपल्यातलं प्रोत्साहन कधीच कमी होणार नाहीये. कोणीतरी आपल्याला काहीतरी म्हणतं आणि आपण लगेच स्वतःला तसेच समजतो आणि स्वतःकडे आणि आपल्या विचारांकडे दुर्लक्ष करतो. त्याच्या मागचं कारण की आपल्यातलं प्रोत्साहन कमी होतंय. जेव्हा आपण अनेक प्रयत्न करतोय हे आपल्याला माहिती आहे, आपण अनेक लढाया एकटे लढतोय हे देखील आपल्याला माहिती आहे, आपण सगळं स्वतः स्वतः करतोय, आपल्यासाठी कोणीच नाहीये आणि सगळं आपण छान व्यवस्थित करत असताना आपण ज्या वेळेला समोरच्या व्यक्तीला उगाचच स्वतःला सिद्ध करण्यासाठी जातो, तिथे आपलं चुकतंय आणि तिथं आपलं प्रोत्साहन कमी पडतंय. काहीच गरज नाहीये इतरांना इतरांसमोर स्वतःला सिद्ध करण्याची, कारण आजपर्यंत आपल्यासाठी कोणीच नव्हतं आणि पुढेही नसणार आहे. आपले अनेक यशस्वी लहान-लहान जे क्षण होते ते आपण स्वतः जगलोय, आपण स्वतः ते साजरे केलेत. आपल्यासाठी कोणीच नव्हतं ते साजरं करणारं. किंवा अनेक दुःखांना आपण स्वतः सामोरं गेलोय.
तिथे आपल्यासाठी कोणी होतं का? नाही. मग जर कोणी आपल्याला काहीतरी लेबल लावत असेल, तर आपण का इतके त्याच्यामध्ये गुंतायचं आणि का इतकं स्वतःकडे दुर्लक्ष करायचं? स्वतःतलं प्रोत्साहन इतकं स्वस्त आहे का, की कोणीतरी काहीतरी म्हटलं म्हणून ते संपवून टाकायचं? एकांत ही खूप मोठी शक्ती आहे. फक्त आपल्याला त्या शक्तीचा वापर करून घेता आला पाहिजे. आपण एकटेपणाला घाबरतोय. आपल्याला कोणी समजून घेत नाहीये, कोणी आपला आदर करत नाहीये, म्हणून आपण निराश होतोय. पण काहीच गरज नाहीये. आपण स्वतः स्वतःसाठी उभे राहूयात. आपण पाहूयात, अनेक मोठी स्वप्न पाहूयात आणि त्या पद्धतीने प्रयत्न देखील करूयात. आपल्या स्वतःमध्ये काहीतरी गुण आहेत जे इतरांपेक्षा वेगळे आहेत. त्या गुणांचा आपण शोध घेऊयात. तेच रोजचं रुटीन, तीच नोकरी, तेच घरकाम, त्याच जबाबदाऱ्या यांच्या पलीकडे काहीतरी वेगळं आहे, जे आपलं आहे आणि ते आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाहीये. त्याचा शोध घेऊयात. आपल्यातल्या गुणांचा शोध घेऊयात, आपल्यातल्या कलांचा शोध घेऊयात आणि त्यांना प्राधान्य देऊयात. त्यांना बाहेर काढूयात. त्या कलागुणांवरती काम करूयात. फार वेळ नाही लागत. आपल्यातले कलागुण बाहेर काढण्यासाठी, आपले छंद जोपासण्यासाठी दिवसातून किमान पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ आपण देऊ शकतो. इतका तरी आपण स्वतःसाठी वेळ डिझर्व्ह करतो. त्यामुळे सगळं सोडून आपल्याला स्वतःच्या मागे लागायचं आहे का? तर अजिबात नाही. आपण सगळं करत असताना आपल्या स्वतःवरती काम नक्कीच करू शकतो, नक्कीच स्वप्न बघू शकतो आणि ती पूर्ण देखील होतात. यावरती विश्वास ठेवा.